तर सकाळी सकाळी बघा मंडळी, सगळं आभाळ भरून आलेलं आहे आणि खूप जास्त पावसाचं वातावरण आहे आणि जरा जरा पाऊसही येतोय आणि अशा वातावरणामध्ये जायचं आहे मला बोट्या गावामध्ये, कारण आपल्या ब्राह्मणवाडा गावचे वीर सुपुत्र संदीप भाऊ गायकर, तर हा वीर जवान शहीद झालेला आहे आणि त्याचे पार्थिव थोड्याच वेळात बोट्यातून त्यांच्या गावाकडे ब्राह्मणवाड्याकडे रवाना होणार आहे. म्हणून अगदी त्याचे काहीतरी ऋण व्यक्त करण्यासाठी किंवा या भाऊला अखेरचा निरोप देण्यासाठी जायचं आहे आपल्याला बोट्यामध्ये. तर चला तर ह्या भाऊने बघा निधड्या छातीवर झेलल्या गोळ्या आणि मरणवीराचे पत्करले आहेत. तर कधीही जीवनाची तमा नाही केली आणि संरक्षण नेहमी या भारतभूमीचे केलेले आहे. आणि या वीर जवानाला, या संदीप भाऊला शेवटची भावपूर्ण श्रद्धांजली द्यायला चला आपण आता बोट्यात निघू.
अमर रहे, अमर रहे
संदीप भाऊ अमर रहे,
अमर रहे, अमर रहे
संदीप भाऊ अमर रहे.
भारत माता की जय जवान,
जय, जय किसान. संदीप गायकर अमर रहे,
भारत माता की भारत माता की जय जवान, जय जवान,
जय, जय, जय किसान, जय किसान. संदीप भाऊ अमर रहे,
भारत माता की भारत माता की
जय, जय,
भारत
जय.
वंदे वंदे भारत माता की जय जवान, जय जवान, अमर
मातरम, मातरम, जय, जय किसान, जय किसान. जय जवान, जय किसान, जय किसान. संदीप गायकर अमर रहे, अमर रहे, अमर रहे. संदीप गायकर अमर रहे. तर मंडळींनो, मी आता आलेली आहे घरी आणि आत्ताच आपल्या संदीप भाऊचं पार्थिव त्यांच्या गावाकडे म्हणजे ब्राह्मणवाड्याकडे रवाना झालं आणि घोषणांच्या जल्लोषामध्ये अगदी भाऊला अखेरचा निरोप दिला. मैत्रिणींनो, खरंच कुठेतरी खंत वाटतीये का अजूनही हे दहशतवादी आतंकवादी आपल्या देशावर हल्ला करतात ते आणि उगाच म्हणजे काही कारण नसताना देखील आपल्या या जवानांचा म्हणजे तिथे जीव जातो आहे. तर कुठेतरी ही गोष्ट थांबली पाहिजे, पण नाही आहे. कारण आपलं म्हणजे खरंच आपल्या देशाचं क कधीच कुणाशीही वैर नाही आहे, परंतु दुसरे अगदी येऊन आपल्याला डवसतात आणि नागान काही ना काही आपलं नुकसानी करण्याचं काम चालवलेलं आहे. तर खरंच मैत्रिणींनो, तर ह्या अशा वीर जवानांचं खूप वाईट वाटतं, कारण हे आपल्या देशासाठी लढत असतात ते आणि त्यांचा असा घाला होतो आहे. तर आज काय परिस्थिती असणार आहे आपली त्या भाऊंच्या आईवडिलांची, त्या पत्नीची आणि त्याच्या मागे एक लहान लेकरू बाळ देखील आहे. तर तो शहीद झाला, तो त्याच्या मार्गाने गेला मैत्रिणींनो, परंतु हे मागे राहणाऱ्यांचं खूप म्हणजे खूप वाईट वाटतं. आणि हे ब्राह्मणवाडा गाव मैत्रिणींनो माझं माहेरगाव आहे ब्राह्मणवाडा कळंब, कारण माझं शिक्षण देखील या ब्राह्मणवाडा गावामध्येच झालेलं आहे. तर या गावात या मातीशी माझी देखील कुठेतरी नाळ जोडलेली आहे. खरंच खूप म्हणजे या भाऊ शहीद झाल्याचं कुठेतरी वाईट वाटतंय मैत्रिणींनो, परंतु काय नियतीपुढे काय कुणाचं ना तुमचं ना आमचं चाले ना. तर या भाऊसाठी मैत्रिणींनो आपण म्हणतो ना, ए मेरे वतन के लोगो जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.